सोशल मीडियावर फेमस होण्यासाठी आजकाल प्रत्येकजण लहानापासून ते थोरापर्यंत रील्सचा नाद करताना दिसत आहेत. हाच नाद आपल्या आयुष्याचा शेवट करेल हे आजपर्यंत कोणाला कळलं नाही. भर पावसाळ्यातील घटना असो किंवा रस्त्यावर होणारे अपघात असो, नाना प्रकारचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. याच पद्धतीनं राजस्थानच्या चित्तोडगडमधून एक धक्कादायक बातमी समोर येते. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही. पालकांनो, आपल्या मुलांना सांभाळून वावरत जावा. मुसळधार पावसात धबधब्यावर रील काढत असताना काही तरुण दिसत आहेत. या तरुणामध्ये दोन तरुण रस्सीला लटकून पाण्याच्या प्रवाहाबरोबर मौजमस्ती करताना दिसत आहेत. मस्ती मौज करा, पण पाण्याशी नको, विनाकारण जीव जाऊ शकतो. व्हिडिओमध्ये पाहिल्यानंतर एका तरुणाचा खूप उशिरानंतर हात निसटतो रस्सीतून आणि तो तरुण तब्बल दीडशे फूट दरीत जाऊन कोसळतो. या घटनेनंतर या ठिकाणी एकच खळबळ उडाली आहे. या दुर्घटनेची माहिती मिळताच बचाव पथक घटनास्थळी पोहोचलं आणि बचाव कार्य सुरू करण्यात आलं. पहिल्या दिवशी या तरुणाचा शोध घेण्यासाठी तब्बल सात तास शोध मोहीम राबविण्यात आली, मात्र त्याचा पत्ता लागला नाही. अंधारामुळे बचाव कार्य थांबविण्यात आलं. तरुणाचा शोध घेण्यासाठी पुन्हा बचाव कार्य सुरू करण्यात आलं. धबधब्यातील पाण्याच्या प्रवाहात वाहून गेलेल्या तरुणाच्या मित्रांनी सांगितलं की भिलवाडाच्या भवानीनगर येथील रहिवासी असून त्याचं नाव कन्हैयालाल रेंगर असं आहे.